मित्रांनो, दोन हजार पंचवीस साल आणि दोन हजार पंचवीस सालामध्ये चौदा फेब्रुवारीला आपल्या देशामध्ये एक चित्रपट रिलीज होतोय आणि त्या चित्रपटाचं नाव आहे छावा. मित्रांनो, छावा या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच रिलीज झाला आहे. परंतु जसा हा ट्रेलर रिलीज झाला आहे तशा या चित्रपटाला विरोध करणाऱ्या वावड्याही रिलीज झाल्यात आणि त्या सोशल मीडियामध्ये फिरू लागलेल्या आहेत. नेमकं या चित्रपटामध्ये काय आहे आणि या चित्रपटामध्ये खरंच काही चुकीचं असं आहे का, हा चित्रपट आपण पाहायला नको आहे का, अशा अनेक विषयावरती मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. काही दिवसापूर्वी छावा या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला आणि त्या ट्रेलरबरोबरच लोकांची अनेक मतं ही सोशल मीडियावरती येऊ लागली. काही लोकांची चांगली मतं येऊ लागली तर काही लोक या चित्रपटाला विरोध करायला पाहिजे अशा भावना व्यक्त करायला लागलेत. मित्रांनो, पण मला असं वाटतं की हा चित्रपट आहे, या चित्रपटामध्ये ज्या भूमिका आहेत, ज्या भूमिका ज्याला जशा दिल्यात तशा त्यांनी अतिशय चांगल्यापणे निभावलेल्या आहेत. या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजीराजांची जी भूमिका केलेली आहे ती विकी कौशल यांनी केलेली आहे आणि ती अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केल्याचं आपल्याला ट्रेलरमध्ये दिसतं. त्याचबरोबर रश्मिका मंदाना यांनी जी येसुबाईंची भूमिका केलेली आहे ती भूमिकाही अतिशय चांगल्या प्रकारची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चित्रपटामध्ये जी औरंगजेबाची भूमिका केलेली आहे अक्षय खन्ना यांनी, ही अतिशय चांगल्या प्रकारची केलेली दिसते. कारण या ट्रेलरमध्ये जो औरंगजेब दिसतो त्या औरंगजेबाच्या चेहऱ्यावर जी क्रूरता दिसते ती क्रूरता असं दाखवते की त्या चित्रपटामध्ये अक्षय खन्ना यांनी नक्कीच चांगलं काम केलेलं असलं पाहिजे. एकंदरीत मित्रांनो, हा जो ट्रेलर आहे हा चार ते पाच वेळेस मी पाहिलेला आहे. माझ्या दृष्टीने तरी या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये चुकीचं असं काहीही दिसत नाही. मित्रांनो, मला असं वाटतं की या चित्रपटामध्ये काही चुकीचं आहे किंवा काही खराब आहे हे ठरवण्याचा अधिकार सेन्सॉर बोर्डला आहे. सेन्सॉर बोर्ड आहे ना आपल्या देशामध्ये, सेन्सॉर बोर्ड ठरवतं की हा चित्रपट रिलीज करून द्यायला पाहिजे किंवा नाही द्यायला पाहिजे, यातले कुठले सीन कट करायला पाहिजे, हे ठरवतं कोण? Censor board. आणि सेन्सॉर बोर्डामध्ये अनेक तज्ज्ञ लोक असतात, जे अनुभवी लोक असतात, हे लोक त्या सेन्सॉर बोर्डमध्ये बसलेले असतात. त्यामुळे नेमकं या चित्रपटामध्ये काही चुकीचं असेल तर सेन्सॉर बोर्डचे लोक त्याच्यावर प्रतिबंध आणतीलच ना. मग आपण सामान्य माणसांनी मोकार चुकीच्या वावड्या सोशल मीडियामध्ये का उडवायच्या? मित्रांनो, पहिल्यांदा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती भव्य दिव्य असा चित्रपट हिंदीमध्ये येतोय. मित्रांनो, इथून मागेही संभाजी महाराजांच्या जीवनावर चित्रपट आले, परंतु ते मराठीमध्ये आले आणि मराठीमध्ये असल्यामुळे काय होतं, त्याला एक बंधन येतं, भाषेचं बंधन येतं आणि तो चित्रपट मग महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचत नाही किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे जे लोक आहेत तो चित्रपट पाहत नाहीत. पहिल्यांदाच असं झालं आहे की मोठा बिग बजेट चित्रपट हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती आलेला आहे आणि हा चित्रपट पूर्ण संपूर्ण देशात दिसणार आहे. म्हणजे पूर्ण देशामध्ये संभाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लोकांना समजणार आहे. आपल्या मराठी माणसाचा इतिहास हा लोकांना समजणार आहे. त्यामुळं आपण मोठ्या मनानं या चित्रपटाला आपण समर्थन द्यायला पाहिजे आणि हा चित्रपट आपण सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन पाहायला पाहिजे. त्यामुळं मी तर सगळ्यांना एकच सांगेल की तुम्ही नक्कीच चित्रपटगृहामध्ये जा आणि हा चित्रपट पहा. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम हे या चित्रपटामध्ये रश्मिका मंदाना यांनी केलेलं आहे, विकी कौशल यांनी केलेलं आहे, त्याचबरोबर अक्षय खन्ना यांनीही या चित्रपटात चांगलं काम केलं आहे असं ट्रेलरमध्ये तरी सध्या दिसतंय. आणि या चित्रपटाचे डायरेक्टर आहेत हे आपले मराठी डायरेक्टर आहेत, त्यांचं नाव आहे लक्ष्मण उतेकर आणि अतिशय चांगल्या प्रकारचं डायरेक्शन त्यांनी दिलं आहे. सध्या ट्रेलरमध्ये तरी असंच दिसतंय. त्यामुळं आपण सगळ्यांनी हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहावा आणि त्या चित्रपटाचा आनंद घ्यावा. परंतु मित्रांनो, त्याचबरोबर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुमच्या आसपास जर काही ऐतिहासिक ठिकाणं असतील तर त्या ऐतिहासिक ठिकाणांना नक्कीच भेट द्या. मित्रांनो, आपल्या अहिल्यानगरमध्ये श्रीगोंदा तालुका आहे आणि श्रीगोंदा तालुक्यामध्ये श्रीगोंद्यापासून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरती पेडगाव नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये एक किल्ला आहे, ज्या किल्ल्याचं नाव आहे धर्मवीरगड. या धर्मवीरगडाचं महत्त्व काय आहे तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, या धर्मवीरगडावरती ज्यावेळेस संभाजी महाराजांना पकडलं त्यावेळेस सगळ्यात आधी आणलं होतं आणि या किल्ल्याचं पूर्वी नाव बहादूरगड असं होतं, परंतु दोन हजार आठ साली स्थानिक लोकांनी या किल्ल्याचं नाव नामकरण केलं आणि आता या किल्ल्याचं नाव आहे धर्मवीरगड. या किल्ल्यावर जा, त्या किल्ल्यावरती तुम्हाला अनेक ऐतिहासिक गोष्टी पाहायला मिळतील. मित्रांनो, त्या ठिकाणी एक खांब आहे की ज्या खांबाला कवी कलश आणि संभाजी महाराजांना बांधलेलं होतं. त्या ठिकाणी औरंगजेबाने संभाजीराजांना शिक्षा केली होती आणि संभाजी महाराजांचे डोळे काढले होते. अशा अनेक ऐतिहासिक घटना त्या किल्ल्यामध्ये घडलेल्या आहेत. मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही जायचं आहे आणि तो किल्ला तुम्ही पाहायचा आहे, त्या किल्ल्याला भेट द्यायची ती एका कारणासाठी, कारण त्या किल्ल्यावरती जो खांब आहे आणि ज्या खांबाला छत्रपती संभाजी महाराजांना आणि आणि कवी कलशांना बांधलेलं होतं त्या खांबाचं तुम्ही दर्शन घ्या. तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचं दर्शन घेतल्याचा अनुभव मात्र नक्की येईल. मित्रांनो, आपल्या आसपास आणि आपल्या जवळ असणारे हे जे ठिकाण आहे अहिल्यानगरमधलं, हे श्रीगोंदा तालुक्यातलं ठिकाण, तुम्ही नक्कीच पाहायला जा, त्या ठिकाणी भेट द्या आणि त्याचबरोबर मित्रांनो या चित्रपटाचाही आनंद घ्या. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.